मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी विचारलं की कर्क राशीवाल्यांना नेमकं प्रेमात काय हवं असतं, ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला ब्लॉगमध्ये डिटेल माहिती सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. असे 10 मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. तर श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीचे लोकांना पूर्ण भावनिक सुरक्षा आणि समजूतदारपणा हवा असतो. फॉर एक्झाम्पल, स्पष्टीकरण म्हटलं तर कर्क राशीचे लोक फार संवेदनशील असतात. त्यांना असे वाटते की त्यांचं मन समजून घेणारी व्यक्ती हवी. उदाहरणार्थ, जर तुमचा कर्क पार्टनर उदास वाटत असेल आणि काही बोलत नसेल तर त्याला वेळ द्या आणि जाणीवपूर्वक विचारा, काय झालं. टीप: दररोजचा संवाद, थोडा वेळ त्यांच्यासोबत शांत बसणं यामुळे ते सुरक्षित वाटतात. नात्यात दीर्घकालीन वचनबद्धता हवी असते. फ्लर्टिंग, कॅज्युअल नाती ही त्यांच्या स्वभावात नाही. एकदा प्रेमात पडली की ते खोलवर गुंततात. उदाहरणार्थ, एखाद्या डेटिंग ॲपवर तुम्ही फक्त गप्पा मारायला असाल, पण कर्क व्यक्ती लग्नापर्यंत विचार करायला लागते. टीप: तुमच्या नात्याची दिशा स्पष्ट करा. वेळ घालवा, पण दिशाहीन नातं ठेवू नका. कौटुंबिक भावना आणि घरगुती प्रेम. त्यांना घर, आपुलकी आणि कुटुंब महत्त्वाचं वाटतं. पार्टनर त्यांच्या आईवडिलांचे सन्मान केला पाहिजे. तुमचा कर्क पार्टनर तुम्हाला त्यांच्या आईच्या हातचं जेवण खायला घेऊन जात असेल तर त्याच्या प्रेमाचं व्यक्त करण्याचं माध्यम आहे. त्याच्या घरच्या माणसाशी मैत्री करा, त्यांना प्रेम द्या. सतत विश्वास आणि अपार संयम ठेवा. कर्क व्यक्ती एकदा दुखावल्या गेल्यावर लवकर विसरत नाहीत. त्यांना आपल्या जोडीदाराकडून सातत्याची गरज असते. जर तुम्ही फोन न उचलता गायब झाला तर त्यांना भीती वाटते, काही झालं तर नाही ना. नियमित संवाद ठेवा आणि विश्वासार्ह राहा. प्रेमाच्या छोट्या भावनिक इशारे हवे असतात. कर्क व्यक्ती लाडाने काळजीपूर्वक वागणं ओळखते. त्यांना भावनिक लाड हवे असतात, गिफ्ट नव्हे तर भावना. तू आज खूप दमलेला दिसतोयस, मी तुला मसाज करते, हे वाक्य त्यांना मनात घर करते. शब्दांपेक्षा कृती करा. त्यांना कसं वाटतं हे विचारणं म्हणजे प्रेम. स्वतःचा स्पेस आणि वेळ मिळणं महत्त्वाचं. जरी तू खूप भावनिक असेल तरी त्यांना कधीकधी एकांतही हवा असतो. ते जर शांत बसले असतील तर त्यांना विचारा. जबरदस्ती संवाद साधू नका. I am here whenever you are ready हे सांगणं त्यांच्या मनाला आधार देतं. सतत आश्वासन आणि प्रेमदर्शक शब्द हवे असतात. कर्क राशीचे लोक मनात शंका बाळगतात. त्यांना वारंवार तुमच्या प्रेमाची खात्री हवी असते. तू माझ्यासाठी खूप खास आहेस हे एक साधं वाक्य त्यांना दिवसभर उभं ठेवू शकतं. दर आठवड्याला एकदा प्रेम भरला मेसेज, छोटी कौतुकाचे वाक्य नक्की बोला. जुन्या आठवणींचा सन्मान करत राहा. कर्क लोक भावनांनी जोडलेले असतात. त्यांना नात्याचे क्षण लक्षात ठेवायला आवडतं. एखाद्या डेटच्या दिवशी परत त्या जागी जाणं, जुना फोटो शेअर करणं यांचं खूप कौतुक करतात. त्यांच्यासोबतच खास दिवस लक्षात ठेवतात. ते स्मॉल गेस्चर त्यांना खूप आनंद देतात. मनशांती आणि संघर्ष टाळणं पसंत करतात. भांडण, कडक शब्द, गैरसमज हे कर्क राशीच्या प्रेमात जास्त दुःख देतात. जर तुम्ही त्यांच्या भावना दुखावल्या ते समोर काही बोलणार नाहीत, पण आतून तुटतात. भांडण झाली तरी शांतपणे सौम्य शब्दात समजून घ्या, लगेच मन जिंकता येईल. एखाद्या अदृश्य बॉन्डची अपेक्षा असते. त्यांना नात्यात फक्त प्रत्यक्ष नव्हे तर मानसिक आणि आत्मिक कनेक्शन हवं असतं. तुला काही बोलावं लागत नाही, पण मी ओळखू शकते की तू ठीक नाहीस, ते त्यांना खूप भावतं. डोळ्यांनी संवाद साधा आणि त्यांचं अनस्पोकन लँग्वेज समजण्याचे प्रयत्न करा. मित्रांनो, जर तुमचा पार्टनर कर्क राशीचा असेल तर त्यांच्या भावना समजून घ्या. प्रेमात नाजूकपणे ठेवा आणि नातं विश्वासाने जपा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून कमेंट करा. आणि तुमच्या मनात जर काही टॉपिक्स असतील तर ते देखील सांगा, त्याच्यावर देखील आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.